नमस्कार, मी सविता. Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मटारचे कटलेट बनवणार आहोत. वरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट असे हे कटलेट्स बनवून तयार होतात. चला तर मटारचे कटलेट कसे बनवायचे ते पाहूया. आता सगळ्यात आधी पॅनमध्ये अर्धी वाटी डाळवं म्हणजे फुटाण्याची डाळ आणि अर्धी वाटी पोहे एकत्र भाजून घेऊया. डाळवं आणि पोहे भाजत असताना गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आणि मध्यम आचेवर हे दोन्ही छानपैकी भाजून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, यामध्ये जे हवामानानुसार थोडंफार मॉइश्चर असतं ते मॉइश्चर कमी होतं आणि हे छान कुरकुरीत होतात. तर एकसारखं असं हलवून घ्यायचं म्हणजे ते सगळीकडून एकसारखे भाजले जातात. फुटाण्याच्या डाळीमुळे काय होतं, कटलेट छान खमंग लागतात आणि पोह्यांमुळे कटलेटला छान कुरकुरीतपणा येतो. तर आता गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवून मध्यम आचेवर हे दोन्ही छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया. तर आता 2 मिनिटे फुटाण्याची डाळ आणि पोहे छानपैकी मी भाजून घेतलेले आहेत. हे पहा, या पोह्यांचा छानपैकी भुगा होतोय, म्हणजे पोहे अगदी व्यवस्थित भाजलेले आहेत आणि फुटाण्याची डाळ तर सुरुवातीलाच भाजलेली असते, त्यामुळे ती फार वेळ भाजून घ्यायची गरज नाही. आता हे एका प्लेटीमध्ये काढून घेऊया आणि थंड होऊ देऊया. आता पॅनमध्ये 1 चमचाभर तेल टाकूया. आता तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूया. जिरे छान फुलून फुटले पाहिजेत. गॅसची फ्लेम ही अगदी कमीच ठेवायची आहे. त्यानंतर यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्यांचे तुकडे टाकूया, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि थोडंसं अद्रक. आता हे सुद्धा छानपैकी परतून घेऊया. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि मिरचीचे असे बारीक तुकडे करूनच तेलामध्ये टाकायचे, नाहीतर तेलात टाकल्यानंतर त्यांच्या बिया ज्या आहेत त्या बिया अंगावर उडू शकतात. तर आलं, लसूण आणि मिरची छानपैकी परतून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता लसूण आणि मिरचीला हलकेसे डाग पडलेले आहेत, म्हणजे हे छानपैकी भाजलेले आहेत. आता यामध्ये 1 वाटी मटार टाकूया.
आणि हे मटारसुद्धा तेलामध्ये छानपैकी परतून घेऊया. मटार तेलामध्ये परतून घेतल्यामुळे काय होतं तर ते हलकेसे शिजले जातात आणि त्याचा कच्चा स्मेल सुद्धा राहत नाही. तर आता एकसारखं हे मटार असे हलवून घेऊया, म्हणजे ते सगळीकडून एकसारखे भाजले जातील. तर पहा, 2 ते 3 मिनिटे हे मटार मी छानपैकी परतून घेतलेले आहेत. हे पहा, यावर हलकेसे डाग पडलेले आहेत. आता गॅस बंद करूया आणि हे मटार देखील एका ताटामध्ये काढून थंड करून घेऊया. तर आता भाजून घेतलेले पोहे आणि फुटाण्याची डाळ पूर्णपणे थंड झालेली आहे आणि इथे आपले मटार सुद्धा पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता सुरुवातीला काय करूया, हे पोहे मिक्सरमध्ये अगदी बारीक करून घेऊया. तर मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्यामध्ये हे पोहे आणि फुटाण्याची डाळ छानपैकी बारीक करून घेऊया. तर पहा, मिक्सरमध्ये फुटाण्याची डाळ आणि पोहे यांची अगदी बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. आता ही पावडर एका प्लेटीमध्ये काढून घेऊया आणि पुन्हा या मिक्सरच्या भांड्यात हे मटार पाणी न टाकता दरदरीत भरडून घेऊया. थोडेसे जाडसरच भरडून घ्यायचे, याची पेस्ट बिलकुल करायची नाही. तर पहा, हे मटार सुद्धा मिक्सरमध्ये मी थोडेसे जाडसरच भरडून घेतलेले आहे. थोडेफार अख्खे वाटाणे राहिले तरी चालेल. आता हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊया. मटारचे मिश्रण बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये 2 उकडलेले बटाटे टाकूया. हे बटाटे मी किसून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हळद टाकूया, पाव चमचा हिंग, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, त्यानंतर 1 चमचा चाट मसाला पावडर टाकूया. चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर वापरली तरीही चालेल. अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकूया, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये ही जी फुटाण्याची डाळ आणि पोहे यांची आपण बारीक पावडर करून घेतलेली आहे ती यामध्ये टाकूया. पण अगदी गरजेनुसारच टाकायची आहे, म्हणजे व्यवस्थित बाइंडिंग येईपर्यंतच. तर अशी थोडी थोडीशी पावडर टाकून हे मिश्रण मी छान एकजीव करून घेते. हलक्या हाताने पण असं दाबून दाबून हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं, म्हणजे सर्व मसाले मटारमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होतात आणि चवीला हे कटलेट खूप छान लागतात. त्यामुळे हे मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर पहा, इथे मी सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि जी आपण फुटाणे डाळ आणि पोह्यांची पावडर तयार करून घेतली होती त्यातली निम्मीच मी पावडर इथे वापरलेली आहे. पण इथे आपलं मिश्रण छान एकजीव झालेलं आहे, याला छान बाइंडिंग देखील आलेलं आहे. हे पहा, याचा छान असा गोळा बनवून तयार होतोय. आणि अशाच पद्धतीने आपल्याला कटलेट सुद्धा बनवून घ्यायचे. तर असा मिश्रणाचा गोळा काढून घ्यायचा आणि हलक्या हाताने दाबून याचे असे कटलेट बनवून घ्यायचे. तर आता मी हात स्वच्छ धुवून घेते आणि याचे आपण कटलेट तयार करून घेऊया. तर आता हात मी स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता हाताला थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे कटलेट बनवताना हे मिश्रण हाताला चिटकून राहणार नाही. आता मिश्रणाचा एक गोळा काढून घेऊया. छोटे छोटेच कटलेट तयार करून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत अगदी व्यवस्थित तळले जातात. आता मिश्रण असं हातावर घेऊन त्याला छानपैकी गोल आकार देऊन घेऊया. आणि हलक्या हाताने दाबून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने. आणि समजा इथे या ज्या कडा आहेत त्या कडा अशा चिरल्या असतील तर त्या एकसारख्या करून घ्यायच्या. आणि व्यवस्थित याला प्रेस करून हे पहा, इथे मी छानपैकी एक कटलेट तयार करून घेतलेला आहे.
आणखीन एक बनवून घेऊया. आणखीन एक कटलेट बनवून घेऊया. तर कटलेट बनवताना प्रत्येक वेळी हाताला तेल लावून घ्यायची गरज नाही. तर मिश्रणाचा छोटासा गोळा काढून घेऊया आणि त्याला दोन्ही हाताच्या मध्ये असं गोल गोल फिरून घेऊया आणि अगदी हलक्या हाताने प्रेस करून घेऊया. आणि या ज्या कडा आहेत त्या कडासुद्धा एकसारख्या करून घेऊया. तर पहा, इथे आणखीन एक मी कटलेट बनवून घेतलेला आहे. आता अशाच पद्धतीने हे जे राहिलेलं मिश्रण आहे त्याचे सुद्धा मी कटलेट बनवून घेते. तर इथे मी काही कटलेट्स तयार करून घेतलेले आहेत. हे पहा, किती सुंदर कटलेट बनवून तयार झाले. आणि हे कटलेट तुम्ही फ्रीजमध्ये 7 ते 8 दिवस सुद्धा ठेवू शकता, छान टिकतात. आणि जेव्हा केव्हा तुम्हाला हे खायचे असतील ना तेव्हा तुम्ही हे तेलामध्ये डीप फ्राय करून किंवा शॅलो फ्राय करून सुद्धा खाऊ शकता. पण आत्ता आपण हे कटलेट शॅलो फ्राय करून घेणार आहोत. चला तर हे कटलेट फ्राय करून घेऊया. तर गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकूया. तेल खूप कडकडीत गरम करायचं नाही, म्हणजे अगदीच धूर निघेपर्यंत तेल गरम करायचं नाही, नाहीतर कटलेट लगेचच करपू शकतात. आता तेल हलकंसं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम आपण मध्यम करूया आणि मध्यम आचेवर हे कटलेट्स शॅलो फ्राय करून घेऊया. आता हे कटलेट्स तेलामध्ये टाकल्या टाकल्या लगेचच ती पलटायची घाई करायची नाही. किमान 2 मिनिटे तरी कटलेट्सची एक बाजू छानपैकी फ्राय करून घेऊया आणि त्यानंतर पलटून घेऊया. तर आता 2 मिनिटे झालेली आहेत, हे कटलेट्स आपण पलटून घेऊया.
तर पहा, एका बाजूने हे कटलेट्स छानपैकी फ्राय झालेले आहेत. आता अशाच पद्धतीने कटलेट्सची दुसरी बाजूसुद्धा फ्राय करून घेऊया. यामधले जे मटार आहेत ते आपण सुरुवातीला परतून घेतले होते, हलकेसे शिजून घेतले होते. शिवाय आपण शिजवलेलाच बटाटा वापरलेला आहे, त्यामुळे हे कटलेट्स तयार व्हायला बिलकुल वेळ लागत नाही. फक्त वरवर कुरकुरीत झाले की मग हे कटलेट्स तयार झाले म्हणून समजायचं. तर पहा, दोन्हीही बाजूने उलटपुलट करत हे कटलेट्स मी छानपैकी फ्राय करून घेतलेले आहेत. हे पहा, दोन्ही बाजूने हे छानपैकी कुरकुरीत झाले आहेत. छान सोनेरी रंग आलेला आहे यांना. आता हे आपण काढून घेऊया. तर पहा, इथे मी काही कटलेट्स तयार करून घेतलेले आहेत. मस्त रंग आलेला आहे सर्वांना. आता हे जे राहिलेले कटलेट्स आहेत ते सुद्धा अशाच पद्धतीने फ्राय करून घेते. तर इथे आपले सर्व मटारचे कटलेट्स बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्त आपले कटलेट्स बनवून तयार झालेत. हे पहा, छान रंग आलेला आहे. वरून एकदम क्रिस्पी झालेत आणि आतून पहा एकदम सॉफ्ट, एकदम टेस्टी आणि हेल्दी अशी ही रेसिपी आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण हे मटारचे कटलेट खूप आवडीने खातात. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा एकदम परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. तर नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.